झालेला मतदार वाढले असं म्हटलं जाते, तुम्हाला त्यात तथ्य वाटतंय का?
निश्चितपणाने या बाबतीमध्ये आता जे मांडलेलं आहे ते त्यांनी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी दाखवलेलं आहे की काय सत्य आहे त्याप्रमाणे. आणि आता निवडणूक आयोगाने खरं त्याचं स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे, ते दिलं जात नाही, त्यामुळे हे आंदोलन चालू आहे.
जवळजवळ Shirdi मध्ये Shirdi विधानसभा मतदारसंघात लोकसभेनंतर केवळ 6 महिन्यामध्ये 30,000हून अधिक मतदार वाढल्याची माहिती मिळते.
निवडणूक आयोग
नाही, ही चर्चा आहे आणि ही चर्चा देखील कागदपत्री दाखवण्यात आलेली आहे, आणि निवडणूक आयोगापुढे ठेवण्यात आलेली आहे आणि लोकसभेमध्ये वारंवार याबाबतच्या विरोधी पक्षाच्या सर्वच पक्षांनी ही भूमिका मांडलेली आहे आणि त्या दृष्टीनं जी पुढची आता वाटचाल चालू आहे ती आपल्याला माहीत आहे.
साहेब, विषय असा आहे का लोकसभेला तुमच्या वेळेस जे मतदार होते त्यापेक्षा अधिक विधानसभेला वाढवले, तुम्हाला काय वाटतं? लोक काय
नाही, जे काय जे निश्चित जे आहे ते सिद्ध होईल, ते सिद्ध व्हावी ही अपेक्षा आहे.
तुम्हाला वाटतं की मतदान वाढले का?
नाही, सिद्ध व्हावी ही अपेक्षा.
एकीकडे विरोधक आरोप करतायत की मतदार वाढले, की मात्र शपथपत्र द्यायला कोणत्याही विरोधक समोर येत नाहीये निवडणूक आयोगाकडे.
जे काही दूध का दूध, पानी पानी का पानी हो जाएगा ना, दिखेगा आगे आगे, म्हणजे जे पुढे भविष्यामध्ये या गोष्टी काय त्या लक्षात येतील आणि दिसतील. ही जी लढाई चालू आहे या लढाईमध्ये सुस्पष्ट येईल बाहेर काय सत्य असेल ते.
Shirdi चुनाव
सर, प्रश्न काय आहे की लोकसभेच्या वेळेस मतदार कमी होते, विधानसभेला तुम्ही निवडून गेल्यानंतर विधानसभेला जे आहे ते मतदार अचानक वाढले.
काही भीती वाटली का विधानसभेला की आपला पराभव होईल, त्यामुळं ते मतदार वाढवण्यात आले?
तुम्ही त्या बाबतीत काही अभ्यास केलाय का?
नाही, याच्यामध्ये मतदार नोंदणी जी आहे, मतदार नोंदणीच्या पासूनची जी प्रक्रिया आहे आणि निवडणूक होईपर्यंतची जी प्रक्रिया आहे या सर्व महसूल खात्यामार्फत केल्या जातात आणि त्या करताना ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत ह्या गोष्टीचं निराकरण करण्याचं काम महसूल खातं आणि निवडणूक आयोगाचं आहे, ते त्यांनी करावं.
तुम्हाला काय वाटतं
मी त्यामधला मला ज्याबद्दल काहीच माहीत नाही आहे आणि मी त्याबद्दल बोलावं हे मला योग्य वाटत नाही, परंतु यामध्ये जी हेराफेरी आहे जी लक्षात आणून दिलेली आहे त्या हेराफेरीचं निराकरण करावं.
सर? तुमच्या मतदारसंघातला विषय तुम्हाला माहित
म्हणूनच बोललो आणि त्यासाठी आम्ही सगळे लढतो आहे ना, मी पण लढतो आहे आणि सर्व विषय सर्व माहिती आहे मला.
तुम्हाला विषयच माहित नाही ना सर?
राहुल गांधी जी Shirdi चुनाव क्षेत्र के बारे में जो आरोप कर रहे हैं, मतदाता एक ही बिल्डिंग में 7000 वोटर्स है, इस आरोप के ऊपर आपका क्या मत है?
नहीं, मैं हम सबकी राय यही है अपोजिशन वालों की कि जो हमने जो कंप्लेंट किया है वो कंप्लेंट के बारे में सरकार उसका निराकरण करे, निवडणूक आयोग उसका निराकरण करे, वो नहीं हो रहा है, इसलिए तो आंदोलन चल रहा है.
आप राहुल गांधी जी ने जो बयां किया है उस पर आप सहमत हैं?
निवडणूक आयोग को
सहमत है ना हम, इसलिए हम लड़ाई के पक्ष में है, हम अपोजिशन में, हम उसके पक्ष में है.
निवडणूक आयोग कार्रवाई के लिए तैयार है, लेकिन शपथ पत्र देने के लिए कोई सामने नहीं आ रहा है.
नहीं, अभी ये बात बात की बात है, रियलिटी क्या है अभी जो तथ्य के लिए जो मांग हो रही है उसके वो मांग अभी जो संसद के बाहर जो मोर्चा निकाला उसमें जो मांगे रखी है उसका निराकरण निवडणूक आयोग ने करना चाहिए, सरकार ने करना चाहिए, वो करती नहीं है.
सर, 7,000
मतदार याद्यांची चौकशी व्हावी अशी मागणी तुमची आहे का?
आहेच, मागणी केलेली आहे. इथे सांगण्याचं कारण काय, लोकसभेतही केली आहे आणि लोकसभेच्या बाहेर केलेली आहे.
काय काय मागणी केली सर?
की हा जो फरक आहे त्या फरकाच्या संबंधानं जे काही वस्तुस्थिती सरकार देशासमोर यावी, ते मग कमी आणि जास्त जे दाखवले जाते त्याची कारणं काय त्याची व्यवस्था व्हावी.
सर, अजून एक विषय आहे की नेमकं काय वाटतं, 7,000 मतदान जे वाढवलं म्हणताय, राहुल गांधीच म्हणताय महाविकास आघाडी.
आणि मी तोच प्रश्न तुम्ही विचारताय, त्याचं उत्तर तेच मी देत.
नाही नाही, कोणी कोणी वाढवले, तुम्हाला काय वाटतं सर, कोणी वाढवले?
<laughs> मला आता हे महसूल खात्याला विचारा, निवडणूक आयोगाला विचारा तुम्ही.